आपण पाहतोय बी न्यूज सोलापूरकरांचा मनामनातील उमेदवार भाजपचे उमेदवार आदरणीय देवेंद्रदा कोटे यांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक बावीस रामोडी बोगुलमाळा पारशी बंगला या परिसरामध्ये आज आद आदरणीय वहिनींच्या उपस्थितीमध्ये सर्व होम टू होम प्रचाराचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे मी असेल माझे सहकारी नगरसेवक नागेशांना गायकवाड असतील आमचे महायुतीचे घटक पक्षातील शिवसेना पक्षाचे एकनाथ शिंदे गटाचे सहकारी असतील आर पी आय आठवले गटाचे सहकारी पक्ष असतील आणि प्रमुख भाजप पक्षाचे सर्व सहकारी पदाधिकारी असतील या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी होम टू होम प्रचार यंत्रणा आम्ही घरोघरी जाऊन आदरणीय देवेंद्र दादांचं काम राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब असतील उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील यांनी राज्य शासनाच्या माध्यमातून जे माता भगिनींना विविध योजना दिलेल्या आहेत लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून भाऊबीजेला प्रत्येक भगिनीच्या अकाउंटवर जवळपास पंधराशे प्रमाणे तीन महिन्याचं साडेसात हजार रुपये प्रत्येक भगिनीच्या अकाउंटवर तो लाभ मिळालेला आहे प्रत्येक स्वरूपात आजपर्यंत सरकार महायुतीचा आल्यापासून प्रत्यक्ष रूपात भगिनींना शासनाच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून साडेसात हजार लाभ मिळालेला आहे त्या योजनेचा भरपूरसा प्रतिसाद निश्चितपणानं आमच्या महायुतीच्या उमेदवाराला मिळत आहे घरोघरी भगिनी आम्हाला स्वतः उत्स्फूर्तपणे सांगत आहेत की आम्हाला लाडकी बहिणीने शासनाने मदत केलेली आहे त्यामुळं आम्ही निश्चितपणानं महायुतीचे उमेदवार देवेंद्रदादा कोटेचे यांचं जे चिन्ह आहे कमळ चिन्ह कमळ चिन्हावर येत्या वीस तारखेला मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून तमाम सोलापूर शहरवासियांना विशेषतः सोलापूर शहर मध्य विधानसभाच्या वासियांना आवाहन करू इच्छितो की देवेंद्रदादा कोटे यांचं महायुतीचे उमेदवार यांचं तीन नंबरला कमळ चिन्ह आहे कमळ चिन्हावर येत्या वीस तारखेला आपण मतदान करावं आणि पुनश एकदा महायुतीला काम करण्याचं संधी त्या ठिकाणी आपण उपलब्ध करून द्यावं दे आदरणीय देवेंद्रदादांच्या माध्यमातून आपण अनेक वेळा ऐकला असाल ज्येष्ठ नेते कैलासवासी तात्यासाहेब कोटे यांचे ते नातू आहेत यांचं तात्यासाहेब कोटेचा सुपरिचय तमाम सोलापूर शहराला आहे त्यांचे सामाजिक काम असेल त्यांचं राजकीय जडणघडणीतनं काम असेल हे मोलाचं काम तमाम सोलापूर शहरवासियांना मी वेगळं सांगणं गरजेचं नाही आहे त्या कुटुंबाचेच वारसदार म्हणून आदरणीय देवेंद्रदादा कोटे ते नगरसेवक असताना त्यांच्या भागामध्ये सुजलाम सुफलाम पद्धतीचं काम करून दाखवलेलं आहे निश्चितपणानं आपण जर माहितीच्या माध्यमातून त्यांना संधी दिलात तर सोलापूर शहर मध्यचा विकास सोलापूर शहराच्या तिन्ही विधानसभाचा विकास महायुतीच्या माध्यमातून निश्चित होईल असे मी आपल्याला आवर्जून कळकळीचं आव्हान आणि विनंती करतो आणि आपण सर्वांनी येत्या वीस तारखेला महायुतीचे उमेदवार शहर उत्तरचे उमेदवार विजयकुमार देशमुख मालक असतील मध्यचे आम्ही जे प्रचार करतोय ते उमेदवार देवेंद्र दादा कोटे असतील दक्षिण विधानसभा क्षेत्राचे माजी सहकार मंत्री आदरणीय सुभाष बापू देशमुख असतील सोलापूर शहरातील तिन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये आपण कमळ या चिन्हावर मतदान करावं आणि त्यांना महायुतीला काम करण्याचं संधी द्यावं हे आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या माध्यमातून मी सर्वांना आवाहन करू इच्छितो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र